मध्य रेल्वेच्या मुंब्रा आणि दिवा या स्थानकादरम्यान काही प्रवाशांचा लोकलमधून पडून मृत्यू होणं ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. या सर्व मृत प्रवाशांना श्रद्धांजली अर्पण करण्याबरोबरच जे ज्या जखमींवर उपचार सुरू आहेत त्यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा हो ही अपेक्षा व्यक्त करतो आणि त्याचबरोबरीने सातत्यानं मध्य रेल्वेवर हे अपघात होत आहेत. लोकल ट्रेन ही मुंबईची लाईफलाईन म्हटली जाते, परंतु या लाईफलाईनवरच्याच प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या सुरक्षेविषयी सातत्यानं प्रश्नचिन्ह निर्माण होतात. या पुढील रेल्वे कमिटीच्या बैठकीत सुद्धा या रेल्वे प्रवाशांच्या, लोकल प्रवाशांच्या सुरक्षेविषयीचे जे प्रश्न आहेत हे नक्कीच उपस्थित करेन, पण त्याचबरोबरीने प्रवाशांच्या संख्येनुसार लोकलच्या फेऱ्या वाढवण्यात याव्यात, जे ट्रॅक वाढवणं गरजेचं आहे याची लवकरात लवकर अंमलबजावणी व्हावी आणि रेल्वेकडून लोकलला स्वयंचलित दरवाजे बसवण्याची जी घोषणा झालेली आहे ही घोषणा सुद्धा लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून आणि रेल्वेच्या स्थायी समितीचा सदस्य म्हणून हा नक्कीच आवाज उठवला जाईल. परंतु ही जी मुंबईची लाईफलाईन आहे याकडे जे सातत्यानं होणारं दुर्लक्ष आहे हे खरं तर अक्षम्य आहे आणि याबाबत संसदेमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आम्ही सगळेच खासदार हे नक्कीच जसा यापूर्वी आवाज उठवत होतो तसा यापुढेही आवाज उठवत राहू आणि लवकरात लवकर याविषयी उपाययोजना केल्या जातील यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध राहू.